नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आपण आज अशी नाश्त्यासाठीची डिश बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. दोन बटाटे घेतलेले आहे, साल काढलेले कच्चे बटाटे आहे हे. तीन चमचे शेंगदाणे घेतलेले आपण, चार पाच मिरच्या, दहा बारा कढीपत्त्याचे पाने आणि हे चार कांदे उभे कापून घेतलेले आहे. असे छान बारीक कापून घ्यायचे आहे कांदे आपल्याला. आता हे दोन बटाटे जे आपण घेतलेले आहे ते सुद्धा आपण कापून घ्यायचे आहे. आपल्या आवडीनुसार छोट्या मोठ्या आकारात आपण हे बटाटे कापून घ्यायचे आहे. फार healthy आणि tasty डिश बनणार आहे आजची. आता ही कोथिंबीर धुवून ठेवलेली आहे, करून घ्यायची आहे, कापून घ्यायची आहे आपल्याला. कोथिंबीर कापण्याच्या अगोदरच आपण धुवून घ्यायची आहे, कापल्यानंतर धुवायची नाही. हे अर्धा किलो पोहे आहे, ते स्वच्छ आपल्याला दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहे. हे बघा, पोहे धुवून ठेव-, ठेवून देऊया आपण. आता कढईमध्ये तीन चमचे मोठे तेल घेतलं आहे. शेंगदाणे जे आपण घेतलेले आहे ते छान आपल्याला मंद आचेवर कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहे. शेंगदाणे तळत असताना गॅस आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे. आता हे जे बटाटे दोन आपण कापून घेतलेले आहे ते सुद्धा तेलात छान आपल्याला तळून घ्यायचे आहेत. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे बटाटे तीन ते चार मिनिटात आपले तळून झालेले आहे. आपल्याला आवाज येत असेल, छान असा कुरकुरीत आवाज येतोय बटाट्यांचा. आता आपण हे काढून घेऊया आणि त्याच तेलामध्ये एक चमचा राई म्हणजेच मोहरी टाकून घेऊया. छान अशी मोहरीची फोडणी देऊन घेऊ. आता मोहरी छान तडतडायला लागली. कांदा जो कापून घेतलेला आहे आपण तो यामध्ये टाकून घेऊया. आपण मिरच्या आणि कढीपत्ता अगोदर टाकला नाहीये कारण मिरच्या जळण्याची शक्यता असते. आता कांदा <clears throat> टाकल्यानंतर छान आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे आणि नंतर कढीपत्ता आणि मिरच्या टाकून घेतल्यात आपण येथे आणि ह्या सुद्धा दोन ते तीन मिनिटं छान आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. हळद टाकली आपण एक चमचा, छोटा चमचा. आता ते छान असं मिक्स करून घेऊया आणि जे तळलेले शेंगदाणे आहेत, बटाटे आणि शेंगदाणे दोन्हीही यामध्ये टाकून घेऊ, म्हणजे छान हळदीचा कलरही लागेल. थोडंसं मीठ टाकून घेऊ आपण अर्धा चमचा इथे, म्हणजे बटाटे जेव्हा आपण खाऊ तेव्हा अळणी लागणार नाही ते. हे बघा, पोहे आपले छान असे भिजून तयार आहे पाच ते सात मिनिटात. आता थोडे थोडे करून आपण सर्व पोहे यामध्ये टाकून घेऊया.
हे बघा, सर्वांना आवडणारी अशी ही डिश आहे आणि झटपट तयार होणारी आहे, त्यासोबत स्वादिष्टही भरपूर असते. हे बघा, छान आपले पोहे बनवून मिनिटांमध्ये तयार होतात बटाटा पोहे. आता हे छान मिक्स करून घेऊया आपण एक ते दोन मिनिटं. हे बघा, छान असं मिक्स झाले. आता मीठ चेक करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं मीठ टाकून घेऊ आपण. फक्त आपण एक चमचा मीठ अगोदर टाकला आहे आणि आता दीड चमचा मीठ आपण यामध्ये टाकून घेतलेला आहे. दोन चमचे आपण येथे साखर घालून घेऊ. साखरेमुळे आपले पोह्यांची टेस्ट तर वाढतेच, परंतु पोहे चिवट होत नाहीत, मऊसूत कापसासारखे पोहे आपले तयार होतात. आता साखर छान आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, बटाटे टाकल्यामुळे फार आपली डिश ही tasty बनते, healthy बनते, लहान मुलांनाही भरपूर आवड आवडते. आता पोहे आपले बनवून तयार आहे. यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया आपण वरून. एक ते दोन मिनिटं आपण याच्यावर झाकण ठेवून घेऊ. हे शेंगदाणे थोडेसे टाकून घेऊ तळलेले. आता थोडीशी वाफ देऊन घेतल्यानंतर आपण हे पोहे प्लेटमध्ये काढून घेऊया. झटपट आपले पोहे बनवून तयार आहे बटाटा पोहे. नक्की ट्राय करा ही डिश. हे बघा, थोडे थोडे करून आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. यामध्ये आपल्याला आवडत असेल तर आपण दुसऱ्या सुद्धा भाज्या घालू शकतो. मटारही घातले तरीही छान लागतात. आपण यामध्ये वेगवेगळ्या भाज्या टाकून याला अजून healthy बनवू शकतो. हे बघा, बारीक शेव आहे ही गार्निशिंगसाठी घातलेली आहे. याची सुद्धा टेस्ट फार छान लागते पोह्यांमध्ये. आता हे डाळिंबाचे दाणे घेतलेले आहे मी, हे सुद्धा टाकून घेऊ, म्हणजे अजूनच आपली डिश healthy होईल. थोडासा कांदा आणि कोथिंबीर घालून घेतली आणि टेस्ट भरपूर वाढते. कोथिंबीर टाकून घेऊया वरून. फार tasty बनलेली आहे आपली डिश. नक्की ट्राय करा. कशी झाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि recipe आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद.